नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आवक आली पाच हजार दोनशे सोळा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक आली एकशे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली सहाशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आलेले चौदाशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे पंचावन्न, कमाल दर आहे सात हजार दोनशे पाच, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे साठ रुपये.